आपण दिवाळी स्पेशल चौथा पदार्थ बघत आहोत. एक अर्धा किलो पोहे घेतलेत आपण, पातळ पोहे, आणि लसूण घेतलाय दहा ते बारा पाकळ्या, धण्याची पावडर घेतली, हळद घेतली आहे, चाट मसाला घेतलाय, कढीपत्ता आहे, एक वाटी साखर, पिठी साखर घेतली आपण, चण्याची डाळ पाव वाटी घेतली, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाव किलो शेंगदाणे घेतले, राई आहे आणि सुकं खोबरं दीडशे ग्रॅम घेतले आपण. आता आपण पोहे भाजायच्या अगोदर थोडे चाळून घेऊया, थोडे थोडे करून. हे पण हे बघा, आपण पूर्णपणे आता पोहे चाळून घेतलेले आहेत. आपण थोडे थोडे करून पोहे आता भाजून घेणार आहोत. हलक्या हाताने भाजायचे आहेत आपल्याला, जेणेकरून पोह्यांचा चुरा नाही झाला पाहिजे. बघा आपले पोहे भाजून झालेले आहेत, हे बघा, बघू शकता तुम्ही. ताळे आपण काढून घेऊया. तीन मोठे चमचे आपण तेल घेतले. आता आपण त्याच्यात राई टाकूया, कढीपत्ता, लसूण, सुकं खोबरं, चण्याची डाळ परतवून घ्यायचं आपल्याला. हे मिरची टाकूया आणि असं परतवून घेऊया आपण. खोबरं वगैरे थोडंसं गोल्डन कलर सारखं झालं पाहिजे, चण्याची डाळ भाजली गेली पाहिजे म्हणून परतवून घेऊया छान. बघा आता झालेलं आहे, आपण तळून घेतलेलं आहे सगळं. आपण आता शेंगदाणे भाजलेले आहेत, सालं काढून घेतलेले आहेत. आता हे पण आपण त्याच्यात टाकत आहोत आणि परतवून घेत आहोत. पाव किलो शेंगदाणे घेतलेत मी. आपण त्याच्यात आता हळद घालतोय. जे आपण केलेलं हे मिश्रण सगळं, शेंगदाणे, खोबरं वगैरे, चण्याची डाळ, आता ते आपण पोह्यामध्ये मिक्स करूया थोडं थोडं. धण्याची पावडर, चाट मसाला, एक वाटी पिठी साखर घेतली आहे मी आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे जेणेकरून पोह्याचा चुरा नाही होणार. आणि एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपला खुसखुशीत असा चिवडा मस्तपैकी तयार आहे, तुम्ही बघू शकता बघा.